Ratnagiri तालुक्यातील कोंडवी-चिंद्रवली येथे श्री रुक्मिणी पांडुरंग हे प्रसिद्ध देवस्थान असून या देवस्थानाचा कार्तिक उत्सव हा पारंपरिक उत्सव नुकताच संपन्न झाला. हा उत्सव गेल्या दीडशे ते दोनशे वर्षांपासून अखंडपणे सुरू आहे. या कार्तिक उत्सवचे खास वैशिष्ट्य म्हणजे नवस फेडण्यासाठी भाविक या ठिकाणी लोटांगण घालतात आणि आपला नवस फेडतात. या वर्षी देखील जवळपास ऐंशी भाविकांनी लोटांगण घालून आपला नवस फेडलाय. हे मंदिर पांडवकालीन असून येथे कार्तिक उत्सव दशमी ते पौर्णिमा या कालावधीत पार पडतो. तसेच या उत्सवात महिला पालखीवर खोबऱ्याची उधळण करतात. या उत्सवात महिलांचा मोठा सहभाग असतो.
हां.
कोंडवी-चिंद्रवली रुक्मिणी पांडुरंग देवस्थानचा मी अध्यक्ष आहे. गेले कित्येक वर्षे, वर्षानुवर्षे हा उत्सव चालू आहे.
हां.
साधारण हा उत्सव पांडवकालीन असावा असा आमचा एक कयास आहे. ह्या उत्सवाला दशमी ते पौर्णिमेपर्यंत उत्सव असतोय. हा आज लोटांगणाचा मोठा दिवस असतोय. त्रिपुरी पौर्णिमा आणि पौर्णिमा, पौर्णिमा दोन्ही एकत्र आल्या तर एकत्र होतात, नाहीतर त्रिपुरी पौर्णिमा वेगळी होते आणि पौर्णिमा वेगळी होते. आज दुपारी दोन वाजता काल्याचं कीर्तन होतं आणि त्यानंतर बाळगोपाळांचे खेळ होऊन जे लोक या देवस्थानमध्ये नवस बोलतात त्यांचा शंभर टक्के नवस पूर्ण होतो आणि तो पूर्ण झाल्यावर लोटांगण घालण्याचा प्रकार असतोय, तो तुम्हाला प्रत्यक्षात दिसेलच.
मी नितीन दळवी. मी आता इथं आमच्या गावातील रुक्मिणी पांडुरंग मंदिरामध्ये उभा आहे आणि आज पौर्णिमा, कार्तिकी पौर्णिमेनिमित्त या मंदिरामध्ये उत्सव आहे. पौर्णिमेच्या दिवशी आज लोटांगणाची प्रथा या मंदिरात आहे. गेली दीडशे ते दोनशे वर्ष या मंदिरामध्ये लोटांगण घातले जातात. भक्तगण पांडुरंगाच्या ठिकाणी आपले इच्छापूर्तीसाठी काही नवस बोलतात, काही त्यांच्या इच्छा असतात त्या पूर्ण त्या पांडुरंगाच्या मार्फत पूर्ण केल्या जातात, नवस पूर्ण होतात आणि त्या नवसाची पूर्तता म्हणून पांडुरंगाच्या चरणावर इथे भक्तगण लोटांगण घाला घालतात.